नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जी इच्छाच जावे, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. कित्येक लढाया लढून, कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदान देऊन, आपल्या प्राणांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती समजू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिला असेल, गुलामगिरीत राहिला असेल. आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. त्या बाकीच्या अडचणी, त्या पारतंत्र्यातील गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात घातल्या गेल्या नाहीत, याबाबत आपण सर्वजण खूपच नशीबवान आहोत. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावे फक्त तोंडावर जरी आली ना तरी असं रक्त सळसळायला लागतं, मान अभिमानानं उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडकत असतो ना, तेव्हा आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखा असतो. किसी ने क्या खूब कहा है, किसी ने क्या खूब कहा है कि हम अपने जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, कि हम अपने जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत क्या इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत क्या इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. दुनिया में जो दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, आंखों में जो दिखाई दे उसे कहते हैं तूफान. और और इस दुनिया में ऐसा एक ही देश है जिस देश में मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं माहितीये? कारण आपल्या भारतासारखा समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश त्या काळी तर दुसरा कुठला नव्हता हो. म्हणूनच कदा कदाचित इंग्रजांना भारतातून पावलं बाहेर टाकताना कळवा. अठराशे सत्तावन्न ला सुरू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ शेवटी अखेरीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शांत झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक झाला. किती छान ना? पण आपला भारत देश कुणापासून स्वतंत्र झाला माहितीये? या भारत भूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही सुरूच आहे ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, जवाहरलाल नेहरू अशा अनेक नेत्यांनी खूप खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले या स्वतंत्र भारताला सुराज्यात पाहण्यासाठी. पण खंत याचीच वाटते की ते कार्य अजूनही आजही पूर्णत्वास गेलेली नाही. ती हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातला भारत आजही दिसत नाही. पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण. या सूर्याला, या भारताच्या सूर्याला गुन्हेगारीचं ग्रहण लागले. एवढंच काय, पूर्वी पैका रुपया माहित होता, पण आता काळा पैसा माहिती आहे. किती बदल झालाय ना. पण एक गोष्ट एक गोष्ट तर आहे ना की आमचा भारत स्वतंत्र झालाय, सत्ता आपल्या हातात आहे, भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतं? बावन्न सेकंद फक्त राष्ट्रहित.
म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही, राष्ट्रप्रेमी होत नाही ना. फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला वंदे मातरम म्हटल्याने कोणी राष्ट्रभक्त होतं. राष्ट्रभक्त होतं ते राष्ट्र उभारण्याच्या भावनेनं, राष्ट्रभक्त होतं ते बंधुत्वाच्या भावनेनं, राष्ट्रभक्त बनता येतं ते देशाच्या प्रगतीसाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नांनी, राष्ट्रभक्त बनता येतं ते इमानदारीने. जरा स्वतःला प्रश्न विचारा, आपल्यामध्ये हे गुण आहेत, आपण हे सर्व केलंय, आणि जर नसेल केलं तर आपण देशभक्त आहोत का? सांगा ना. प्रत्येकाला हा प्रश्न पडायलाच हवा ना. एक ते देशभक्त आहेत जे सददेवर लढतात, स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता लढतात. एक ते देशभक्त आहेत जे भारत कोणत्याही पारतंत्र्यात जाऊ नये म्हणून दिवसेंरात्र प्रयत्न करतात. एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळातही कर्तव्यनिष्ठ राहतात. आणि हे आज आपल्या सोबत आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी उपस्थित शिक्षक हे सुद्धा एक देशभक्तच आहेत ना. मग मित्रांनो, यात आपला उल्लेख का केला जात नाही? आपल्यात कोणती कमतरता आहे? एकदा आपल्या व्यक्तिमत्वावरून नजर मारायला काय हरकत आहे? तसंही आपण देशाचे देशभक्त म्हणून स्टेटस लावतच असतो ना, मग जरा मनातूनही देशभक्ती झिजवा. कारण ह्या जेव्हा या देशाची युवा पिढी सुसज्ज होईल, सुज्ञ होईल, तेव्हाच हा भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होईल, तेव्हाच हा भारत खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होईल. धन्यवाद.
धन्यवाद.